अमेरिकेचं कोलंबिया विद्यापीठ मित्रांनो, त्या कोण कोलंबिया विद्यापीठानं काय केलं माहिती आहे? त्या विद्यापीठानं असं ठरवलं की शंभर वर्षामध्ये आपल्या महाविद्यालयातनं किती लोक मोठमोठ्या पदांवर गेली याची सर्वे करायचा, असं ठरवलं त्या महाविद्यालयानं अमेरिकेच्या. आणि त्यांनी चाचपणी सुरू केली, सगळे प्राध्यापक त्या ठिकाणी कामाला लागले. सुरुवातीला त्यांचं चारशे वर्षाचं टार्गेट होतं की चारशे वर्षामध्ये किती विद्वान झाले. मग त्यांनी अभ्यास सुरू केला आणि अभ्यास सुरू केल्याच्या नंतर एक शंभर जणांची लिस्ट तयार झाली, शंभर विद्वानांची लिस्ट तयार झाली. शंभर विद्वानांची लिस्ट तयार झाल्याच्या नंतर त्यांनी असं सांगितलं की आता शंभर वर्षामध्ये किती विद्वान झालेत याची तुम्ही लिस्ट करा. त्याच्यामध्ये सुद्धा पन्नास साठ त्या ठिकाणी नावं आली. मग त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये सर्वोत्तम कोण याची त्या ठिकाणी चाचपणी झाली. आणि मित्र हो, जगाच्या पाठीवरती symbol of knowledge doctor Babasaheb Ambedkar अमेरिकेच्या विद्यापीठामध्ये त्या ठिकाणी पहिले होते की जगामध्ये सगळ्यात मोठा विद्वान कोण झाला असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाला. आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ज्यावेळी होते बराक ओबामा, त्या बराक ओबामांनी बाबासाहेबांच्या जीवनाचा आदर्श घेऊन त्या ठिकाणी काम केलं. आणि कोलंबिया विद्यापीठामध्ये जर तुम्ही कधी बघितलं तर तिथं सुरुवातीला प्रवेशद्वारावरती बाबासाहेबांचा त्या ठिकाणी प्रेरणादायी पुतळा आहे आणि पुतळ्याच्या खाली लिहिलंय सिम्बॉल ऑफ नॉलेज, ज्ञानाचं प्रतीक. ही बाबासाहेबांची विद्वत्ता होती.